माणसाप्रमाणे विचार करणारं AIचं नवं मॉडेल, लाखो तरुणांच्या नोकऱ्या जाणार का? Open AIने एक नवं AI model launch केलं आहे. हे मॉडेल त्यांच्या प्रोजेक्ट स्ट्रॉबेरी या प्रकल्पाचा एक भाग असणार आहे. नवीन open AI01 हे पहिलं असं मॉडेल आहे जे विज्ञान, कोडिंग आणि गणितातील अवघडातून अवघड समस्या सोडवण्यासाठी तयार करण्यात आलं आहे. कंपनीने आपल्या एका निवेदनात म्हटलंय, आम्ही या मालिकेतील पहिलं मॉडेल chatgpt आणि आमच्या API मध्ये लॉन्च करत आहोत. हे मॉडेल त्याच्या सुरुवातीच्या स्वरूपात आहे. आम्ही यात अधिकाधिक सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच मॉडेलचा अधिक विकसित व्हर्जन देखील येणार आहे, त्याचं काम अद्याप सुरू आहे. Open AIचं नवं मॉडेल कसं कार्य करतं? हे मॉडेल गेम चेंजर आहे का? याचा नोकऱ्या आणि संशोधनावर कसा परिणाम होणार? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यापूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन मॉडेल कसं काम करतं? तर Open AIच्या मते नवीन मॉडेल उत्तर देण्यापूर्वी प्रश्नांचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्यासाठी डिझाईन केला आहे. एखाद्या कठीण समस्येचे निराकरण करताना माणूस जसा विचार करतो तसंच हे मॉडेल देखील विचार करू शकते. कंपनीने सांगितले की प्रशिक्षणाद्वारे मॉडेल वेगवेगळ्या दृष्टिकोनातून समस्यांना कसे पाहायचे, त्याचा निष्कर्ष कसा तपासायचा, या सर्व बाबींचा विचार करू शकते. विशेष म्हणजे हे मॉडेल माणसाप्रमाणे चुकांमधून शिकते आणि आणखी सक्षम होत जाते. त्यांच्या चाचण्यांवर आधारित Open AIने सांगितले की याच मालिकेतील पुढील मॉडेल भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यांसारख्या विषयांमध्ये तसेच PhD विद्यार्थ्यांना मदत करू शकेल आणि गणित व कोडिंगसाठी अत्यंत प्रभावी ठरेल. परंतु Open AIने म्हटले आहे की 01 मॉडेल ही प्रारंभिक आवृत्ती आहे आणि अद्याप यात वेब ब्राउज करणे किंवा फाईल्स आणि छायाचित्र व्यवस्थापित करणे यांसारखी वैशिष्ट्ये नाहीत. हे मॉडेल अधिकाधिक अवघड समस्या सोडवण्यासाठी योग्य आहे. हे AI तंत्रज्ञानातील एक मोठी झेप असल्याचे सांगितलं जात आहे. Open AIने म्हटलंय की 01 अतिशय कठीण कोडिंग करण्यास सक्षम आहे. कंपनीने डेव्हलपर्ससाठी openaio1 mini देखील लॉन्च केला आहे. openaio1 mini हे मॉडेल वेगवान, स्वस्त आणि तर्कसंगत डेटा प्रदान करण्यासाठी कोडिंगसाठी अत्यंत प्रभावी आहे. 01 मिनी हे 01 प्रिव्ह्यू पेक्षा 80% स्वस्त आहे. आता प्रश्न पडतो, हे मॉडेल वापरण्यास सुरक्षित आहे का? तर Open AIने म्हटले की हे मॉडेल वापरण्यास सुरक्षित असावे यासाठी त्यांनी प्रशिक्षणाचा एक नवीन मार्ग अवलंबला आहे. ही नवीन पद्धत मॉडेलला त्याच्या समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचा वापर करण्यास, मार्गदर्शक तत्वांचे अधिक प्रभावीपणे पालन करण्यास, सुरक्षा नियमांनी चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि त्यांचे पालन करण्यास मदत करते. Open AIने चाचणीही केली की वापरकर्त्यांनी AIचे उल्लंघन करण्याचा प्रयत्न केल्यावरही AI जेलब्रेकिंग हे मॉडेल सुरक्षिततेच्या नियमांचे किती चांगले पालन करू शकते. कंपनीने म्हटले आहे की त्यांनी केलेल्या एका कठीण चाचणीत AIच्या पूर्वीच्या आवृत्तीने 100 पैकी 22 गुण मिळवले आणि नवीन आवृत्तीने 84 गुण मिळवले आहेत. त्यामुळे यात लक्षणीय सुधारणा झाली असल्याचे कंपनीने सांगितले आहे. Open AIने ब्रिटन आणि america सरकार या त्यांच्या AI सुरक्षा संघाबरोबर जवळून काम करून सुरक्षा प्रयत्नांमध्ये सुधारणा केली आहे. Open AIचा विश्वास आहे की ही भागीदारी भविष्यातील मॉडेलची चाचणी आणि सुधारणा करण्यास मदत करेल.
याचा नोकऱ्या आणि संशोधनावर कसा परिणाम होणार? तर नवीन मॉडेल कठीणातली कठीण समस्यांचे निराकरण करू शकत असल्याने सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, डेटा विश्लेषण, कोडिंग, गणित मॉडेल यांसारख्या कार्यांचा समावेश असलेल्या नोकऱ्यांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. विचार करणे किंवा समस्येवर मार्ग काढणे हे एक बौद्धिक कार्य आहे आणि ते स्वयंचलित केल्यास माणसाच्या सहभागाची गरज कमी होण्याची शक्यता आहे. IT, वित्त आणि अभियांत्रिकीसारख्या उद्योगांवर याचा परिणाम होऊ शकतो. PhD विद्यार्थ्यांना या मॉडेलचा मोठ्या प्रमाणात लाभ होऊ शकतो. अशा मॉडेलमुळे AI सुरक्षितता, AIचा नैतिक वापर यामध्ये नवीन संधी निर्माण होऊ शकतात. संशोधकांचा विचार केल्यास openaio1 भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि आरोग्यसेवा यासारख्या क्षेत्रात सहाय्यक ठरू शकते, कारण या मॉडेलमुळे समस्या सोडवण्यास गती मिळू शकते. मोठ्या डेटाचेही विश्लेषण करण्याची मॉडेल क्षमता संशोधकांसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकते. आता अजून एक प्रश्न की तो म्हणजे openaio1 कसं वापरायचं? तर openaio1 model ChatGPT plus API वापरकर्त्यांना वापरता येणार आहे. मॉडेल पिकर वापरून 01 प्रिव्ह्यू आणि 01 मिनी या मॉडेलची निवड केली जाऊ शकते. हे मॉडेल लॉन्च करताना ओपन एआयने सांगितले की याचा साप्ताहिक दर 01 प्रिव्ह्यूसाठी 30 संदेश आणि 01 मिनीसाठी 50 असा असेल. कंपनी सध्या हे दर वाढवण्याच्या दिशेने काम करत आहेत. chatgpt enterprise आणि एज्युकेशन वापरकर्त्यांनी हे मॉडेल वापरता येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं AI बद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.